काय सुरेख गरमागरम राईस दिसतोय ना? दिसतोय त्यापेक्षाही खायला अप्रतिम अशी टेस्ट देणारा हा राईस आहे बरं का. वांगे भात बनवणार आहोत आपण. थंडीच्या दिवसात रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला की असा झटपट होणारा वांगे भात नक्की करून पहा. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत स्वागत आहे. आजचा वांगे भात चवीला तर जबरदस्त आहेच, परंतु हा आपण बिना कांदा लसूण वापरता बनवलेला आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर साहित्यामध्ये इथं घरातील कोणतीही एक वाटी घ्यायची, त्या वाटीच्या मापानेच आपण तांदूळही घेणार आहोत आणि भातासाठी लागणारं पाणीही घेणार आहोत. त्यामुळे एक मोठी वाटी घेतली आणि इथे मी सुरकी कोलम हा राईस वापरलेला आहे. तुमच्याकडे जो कोणी कोलमचा राईस असेल ना तो वापरला तरी चालेल किंवा इंद्रायणी वापरला ना तरीही चालेल, भाताची टेस्ट आहे तशीच लागते. तांदूळ घेतले आणि ते बाजूला करून आता एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये वांग्याच्या फोडी बोल बुडतील इतकं पाणी, त्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. मिठामुळे काय होईल, वांग्याच्या फोडी काळ्या पडणार नाहीत आणि त्या पटकन शिजल्याही जातील. आता इथे मी चार वांगी घेतलेली आहेत. वांगी कोणती घ्यायची तर ज्या वांग्यामध्ये जास्त बिया नसतील अशी वांगी घ्यायची. जास्त बियावाले जर वांगी घेतली ना तर त्याच्या बिया भातामध्ये सुटल्या जातात आणि त्या खाताना कचकच लागतात, त्यामुळे अशा बिना बियावाली वांगी घ्यायची. एका वांग्याच्या चार फोडी मी करून घेतलेल्या आहे. तुम्हाला मोठ्या आवडत असतील तर यापेक्षा मोठ्या करून घेतल्या तरीही चालेल. वांगी पाण्यात घालून घेतली. आता एक मुठभऱ्याचे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत मी. शेंगदाणे एक मुठभर, कोथिंबीर घेतलेली आहे एक मुठभऱ्याची, चार मिरच्या घेतलेल्या आहेत मधून कट करून, एक टोमॅटो रफली चॉप करून आणि हा या राईसचा हिरो इन्ग्रेडियंट्स आहे. दोन टीस्पून आपला हा गोडा मसाला घालायचा आहे. बिर्याणी मसाला न वापरता या भाताला गोडा मसाल्याने फार छान चव येते. रंगासाठी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे मी. दोन टीस्पून सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता खड्या मसाल्यांमध्ये दोन तेजपत्ता, एक विलायची, दोन लवंगा, दोन मिरे इतकाच फ्लेवरसाठी मी घेतलेला आहे. आता गॅस सुरू करून वांग आपण हे खोबरं अगदी गोल्डन ब्राऊनपेक्षाही जास्त चांगलं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून असं चांगलं काळं करून घेतलं ना की या भातामध्ये याची चव खूप छान लागते. एकसारखं हलवत हलवत खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे मी.
या पद्धतीचं भाजून घ्यायचं आहे. आता कढईत दोन पळी, किटलीतली पळी आहे ही, याने दोन पळी इतकं तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की जे काही खडे मसाले घेतले होते आपण, दोन तेजपत्ता, दोन लवंगा, दोन मिरे आणि एक हिरवी विलायची, हे सगळं इथेच घालून घ्यायचं. म्हणजे याचा फ्लेवर चांगला तेलात उतरला जातो आणि खाताना फार छान लागतं ते. आता यामध्ये घालायचं अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे. जिरे मोहरी चांगली तडतडली की वरून घालायचे एक मुठभराचे शेंगदाणे. आता शेंगदाणे भाजताना गॅस बारीक करायचा आणि कुरकुरीत जसे पोह्याला शेंगदाणे भाजून घेतो ना तसे हे शेंगदाणे इथे छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले ना की खाताना भातात कुरकुरीत असे छान लागतात. त्यामुळे बारीक गॅस करून आपण पोह्यासाठी जसे भाजतो ना तसे शेंगदाणे भाजून घेऊ. आता वरून घालायची हिरवी मिरची, जी चार कट करून घेतल्या होत्या, या तिखट मिरच्या आहेत आणि आपला गोडा मसालाही तिखट आहे, त्यामुळे चार इतक्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आता मिरची चांगली भाजली की टोमॅटो घालून घ्यायचे. मिरची आता मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतली. तुम्हाला जर बारीक हवी असेल तर तशीही तुम्ही कट करून घेऊ शकता. टोमॅटो तुम्हाला आवडीच्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. टोमॅटो छान परतून घ्यायचा आणि वरून घालायचं आपले वांगे कट करून ठेवले होते ते. वांगी घातल्यानंतर चांगली परतून घ्यायची तेलात वांगी. यामुळे काय होईल, भात खाताना वांगे उग्र लागणार नाहीत. वांगी दोन मिनिटांपर्यंत छान परतून घेतली की वरून घातला एक टीस्पून गोडा मसाला आणि कलरसाठी आपण जी बेडगी मिरची पूड घेतली होती एक टीस्पून, तीही इथे घालून घेतली आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. माझ्या मुली खाणार होत्या त्यामुळे मीडियम तिखट असा हा भात मी बनवला होता. तुम्हाला फार तिखट आवडत असेल तर इथे गोडा मसाल्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि कमी तिखट यापेक्षा हवा असेल तर गोडा मसाला एकच टीस्पून घालायचा. या ठिकाणी मी गोडा मसाला एक टीस्पून वापरलेला आहे या इथे आणि नंतर उरलेला एक टीस्पून भाताला उकळी आल्यानंतर घालणार आहोत. या पद्धतीची वांगी चांगली परतली गेली पाहिजेत. वांगी छान परतली ना की त्याचा उग्रवास भाताला येणार नाही. वरून घालायचे धुवून ठेवलेले तांदूळ. भिजत नव्हते घातले बरं का हे तांदूळ, मी फक्त धुवून घेतलेले आहेत. आता तांदूळ घातल्यानंतर यामध्ये जे पाणी दिसतंय ना ते पूर्ण अठेपर्यंत चांगले परतून घ्यायचे तांदूळ. खोबरं घेतलं होतं ना भाजून, ते चांगलं हाताने असं चुरून घ्यायचं आणि मगच यामध्ये घालायचं. याचा फ्लेवर खूप छान येतो या भातामध्ये, त्यामुळे असं खोबरं चांगलं जाळून घेऊन मग हाताने छान चुरडून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं. चुरडल्यामुळे काय होतं, थोडेफार खोबऱ्याचे तुकडे राहतात आणि ते खाताना खूप छान लागतात भातात, त्यामुळे हाताने चुरून घेऊनच घालायचं. आता ही कढई मला छोटी पडली म्हणून मी एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सगळं मिश्रण ट्रान्सफर केलेलं आहे. सगळं मिश्रण या पातेल्यामध्ये घेऊन आता पाण्याचं मेजरमेंट सांगते. एक वाटी तांदूळ होते म्हणून चार वाटी इतकं पाणी मी इथं यूज केलेलं आहे. हा भात मी पातेल्यात बनवते म्हणून चार वाटी पाणी यूज केलेलं आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवणार असाल ना तर एक वाटी तांदूळ असले तर दीड वाटी इतकंच पाणी वापरलं तरीही चालेल आणि एक शिट्टी झालं की बंद करायचं. पातेल्यात करायचं असेल तर मात्र चार वाटी पाणी या भाताला लागतं. आता छान अशी या पाण्याला उकळी आल्यानंतर एक टीस्पून गाईचं तूप घालायला विसरायचं नाही किंवा देसी कोणतंही गुप तूप असेल ना म्हैशीचं तेही घातलं तरीही चालेल. आता झाकण लावायचं आणि पाच मिनिटानंतर परत असं उघडून मिक्स करून घ्यायचा राईस. यामुळे काय होईल, वांगी अगदी व्यवस्थित शिजली जातील. त्यामुळे वांगी आतमध्ये या मिक्स करायला अजिबात विसरायचं नाही. एकदा मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि परत पाच मिनिटांनी उघडून परत मिक्स करून झाकण लावायचं. ही प्रोसेस दोन वेळा नक्की करायची. परत झाकण लावून पाच मिनिटासाठी चांगला राईस शिजवून घ्यायचा. आता परत एक मिनिटभरानंतर उघडून पाहिलं तर पाणी थोडं कमी वाटत होतं म्हणून अर्ध्या वाटीला थोडंसं कमी पाणी असं वरून मी घालून घेतलं आणि झाकण लावून परत राईस शिजायला ठेवला. एकूण सहा मिनटं लागली भात शिजायला. झाकण चांगलं पॅक बसवून घ्यायचं, याला वाफ बाहेर जाता कामाची नाहीये. आता पाहू शकता आपला भात अगदी रेडी झालेला आहे. गरमागरम असा राईस आपला रेडी झालेला आहे. चला आता एक शीत उचलून तुम्हाला शिजला आहे की नाही राईस ते दाखवते. मऊसर असा राईस एवढ्या पाण्यामध्ये शिजलेला आहे. हा राईस आत्ता गरम आहे म्हणून थोडासा चिकट वाटत असला तरीसुद्धा खाईपर्यंत वाफ मुरली जाते आणि सुटसुटीत असा राईस रेडी होतो. आता भाताचं शीतही मी तुम्हाला दाखवलं, शिजलेलं आहे. वांगं दाखवते आपलं शिजलं आहे की नाही. पाहू शकता किती पटकन तुटलं गेलं. म्हणूनच बिया कमी असलेली वांगी वापरायची आणि मधून मधून हलवायला विसरायचं नाही. हलवलं की अशी वांगी मस्त शिजली जातात. वरून घालायची हिरवीगार अशी कोथिंबीर. भात करून झाल्यानंतरच कोथिंबीर घालायची, म्हणजे ती आहे तशीच खाईपर्यंत हिरवी राहते. भात तयार झालेला आहे आपला वांगी भात. चला आता प्लेटिंग करून दाखवते. एक ताट घेतलेला आहे, रात्रीच्या वेळेला बनवला होता म्हणून लिंबू आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि एक पापड तर हवाच नाही का. एकदम रुचकर आणि टेस्टी बेत होता आज आमचा. दुपारी जर हा राईस तुम्ही बनवत असाल तर ताक किंवा कढीसोबत खाल्ला तरीही चालेल.
मस्त गरमागरम राईस रेडी झालेला आहे. वांगी, तांदूळ अगदी परफेक्ट शिजलेले आहेत. तर मंडळी, तुम्ही कधी करून पाहताय असा राईस आणि तुमचा राईस कसा झाला हेही कमेंट करून सांगायला मला अजिबात विसरू नका. दुपारच्या जेवणामध्ये दही, कढी, ताक यासोबत तुम्ही हा राईस खाऊ शकता. रात्रीच्या जेवणामध्ये भरपूर असं तूप घेऊन वरून लिंबू घालून खायला मस्त लागतो हा राईस. तर या थंडी स्पेशल रेसिपीमध्ये तुम्ही हा राईस नक्की करून पहा. ही रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी रोजच्या रोज चॅनलवरती पाहत राहा. रेसिपी आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. बाय.